मित्रांनो, बिग बॉसच्या घरातून 9व्या आठवड्यात पंढरीनाथ कांबळे म्हणजेच paddy इलिमिनेट झाले. त्याच्यासाठी suraj चव्हाणने केलेली पोस्ट आता चांगली चर्चेत आली आहे. 8 सदस्यांपैकी सर्वात कमी मतं पंढरीनाथ कांबळेला मिळाली आणि तो ग्रँड फिनाले अवघ्या एका आठवड्यावर असताना घरातून बाहेर पडला. इलिमिनेट झाल्यावर त्याने म्युच्युअल फंड्सचे कॉईन सूरजला दिले. या शोच्या पहिल्या दिवसापासून पॅडीने सूरजला सांभाळून घेतलं. सूरजला वाचता लिहिता येत नाही, त्यामुळे त्याला टास्क समजावून सांगणं, त्याला अडचण येत असेल तिथे मदत करणं, या सगळ्या गोष्टी पंढरीनाथने केल्या. पंढरीनाथ गेल्यावर सूरजने एक भावूक पोस्ट केली आहे. सूरजच्या अकाउंटवरून पंढरीनाथचं एलिमिनेशन व घरातून बाहेर पडतानाचा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. माझा देव paddy दादा, माझी काळजी करणारा, माझा सांभाळ करणारा, मला सांभाळून घेणारा, मला कधीच घरच्यांची उणीव भासू न देणारा आज आमच्यापासून बिग बॉसच्या घराबाहेर गेला. पण तुम्ही माझ्या काळजात आयुष्यभर राहणार आणि मी तुमची इच्छा पूर्ण करणार. मी ट्रॉफी घेऊनच येणार. मिस you, love you अशी पोस्ट सूरजच्या अकाउंटवरून करण्यात आली आहे. बिग बॉसच्या घराबाहेर पडलेल्या पंढरीनाथने नेटकऱ्यांचे खूप कौतुक केले आहे. फक्त इथेच नाही तर त्याचं पालकत्व मी आता आयुष्यभरासाठी घेतलंय, असं जाता जाता पंढरीनाथ म्हणाला. त्याच्या या वक्तव्याचं सोशल मीडियावर खूप कौतुक होत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.